जय हिंद मित्रांनो, माझं नाव वैभव माळोदे. मी LIC agent आणि फायनान्शिअल ॲडवायझर आहे. खूप लोक मला भेटतात आणि म्हणतात, सर बचतच होत नाही. बचत न होण्याचं कारण उत्पन्न कमी आहे हे नाही, तर योग्य नियोजन नाही हे आहे. म्हणून जर आतापासून व्यवस्थित जर प्लॅनिंग केली ना तर बचत 100% होते. दोन प्रकारचे मार्केटमध्ये तुम्हाला माणसं मिळतील. आपण बी कोणत्या कॅटेगरीमध्ये येतो याचा स्वतःची आत्मपरीक्षण करणं हे गरजेचं आहे. एक, जे आधी खर्च करतात, जी काही उत्पन्न येतं, इन्कम येते, पगार येतो, आधी खर्च करतात आणि त्याच्यानंतर बचत करतात. तर त्याच्यामुळे त्यांचा खर्च कधी जास्त होतो, कधी कमी होतो. त्याच्यामुळे जी बचत होते ना ती फिक्स राहत नाही, तुलनेनं त्यांची बचत कमी होते. आणि दुसऱ्या कॅटेगरीमध्ये असे व्यक्ती येतात की जे आधी फिक्स बचत करतात आणि त्याच्यानंतर राहिलेला पैसा तो खर्च करतात. आधी बचत केल्यामुळं त्यांची बचत ही फिक्स होते, त्यांनी जेवढी ठरवली तेवढी बनते. त्याच्यामुळे भविष्यामध्ये त्यांना मोठमोठ्या आव्हानांना सामोरं जाताना खूप त्रास होत नाही किंवा पैशाची चणचण भासत नाही. लोक म्हणतात पैसा म्हणजे सर्व आहे का? पण मी तुम्हाला सांगतो, पैशाशिवाय कोणी तुम्हाला ओळखसुद्धा देणार नाही. म्हणून आज पैशाची बचत करा, कारण आज थोडी थोडी पैशाची केलेली बचत भविष्यामध्ये तुम्हाला खूप मोठा फायदा देऊन जाईल. तर ह्या बचती संदर्भात मार्गदर्शनासाठी तुम्ही माझ्याशी संपर्क करा. माझं MA economics Bharati Vidyapeeth पुण्यामध्ये शिक्षण झालेलं आहे आणि मागील 6-7 वर्षापासून मी ह्या क्षेत्रामध्ये छान काम करत आहे. धन्यवाद.